नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर.
मी आणते खायला तुम्हाला.
सकाळचं टाईम आहे, दुपारचाच म्हणू शकता. कडब्याची पेंड टाकली होती यांना खायला. पकड्या, आमच्या पकड्याचे बघा ना कसे केस गेले तिथं. रशी अशी तो एकदम टाईट टाईट हे करतो ना त्याच्याने. तर मित्रांनो, तुमची कमेंट होती की तुमचं आत्तापर्यंतचं उत्पन्न काय आहे. तर बघा, कोणत्याही गोष्टीत पहिलं तर कष्ट करण्याची जिद्द पाहिजे, उत्पन्नाचा विषय नंतरचा राहिला. तर आम्ही आत्तापर्यंत इथं किती लावलं आहे बघा. आम्ही हे ना हे बांबू विकत आणलेले होते. हे सीट हजार रुपयाचे हे बांबू, हे सीट व माझ्या पप्पांनी कंपनीतनं आणलं होतं.
हजार रुपयाचे बांबू आहेत. आणि ह्या मे तिथं एक सिमेंटची मेड आहे, तिथं एक सिमेंटची मेड आहे आणि बाकीची इकडे एक आहे, इकडे एक आहे. मध्ये आम्ही सिमेंटच्या मेढे नाही लावलेले, असेच त्यांना खायला जे आणतो ना त्याचेच मेढे लावलेले आहेत.
म्हणजे थोडक्यात किती खर्च झाला,
सुबाबाई आपला टोटल ना ह्या साईडला टोटल तीस एक हजार गेला असेल जाळी बिळी पकडून
म्हणजे आत्तापर्यंत पु मागच्या चार वर्षाचे आत्तापर्यंत तीस हजार ह्या शेडला खर्च झालेला आहे.
शेडला खर्च झाला.
म्हणजे मित्रांनो, जसं आम्ही गावाला असलो तरी आम्ही कोणत्या इथं जाऊन हे करत नाही, हे बांबू वगैरे सगळं आम्ही विकत आणून आमचं आमचं करतोय.
हा,
तर आत्तापर्यंत आम्हाला तीस हजार हा खर्च झालेला आहे. म्हणजे बघा ही तार,
शेडला आणि जाळी बिळी आणि दरवाजे दरवाजे आम्ही घ हातानेच बनवलेले आहेत असे.
म्हणजे ओव्हरऑल बघा एवढं, म्हणजे हे गव्हाण हे सगळं सगळं आत्तापर्यंत धरून आम्हाला एक तीस हजारापर्यंत
आणि तो पण मागचा दरवाजा स्क्रूने आम्ही होल मारून हाताने बनवलेला आहे. तो काय असा वेल्डिंग बिल्डिंग करून घेतलेला नाही मागचा.
तर एवढा खर्च आम्हाला झालेला आहे. उत्पन्नाचं विचाराल तर, आणि हे फक्त शेडचं झालं, त्याच्या व्यतिरिक्त शेळ्यांना आमच्या बघा पेंड असती, गहू असतात. तर गहू ठीक आहे, राशनचे असतात आमचे, आईच्या इथून आणतो. आमचं राशन तर बंद आहे आता, नवीन कार्ड काढले म्हणून. मग आमच्या आईच्या म्हणजे मामाच्या आईच्या इथून आम्ही त्यांचं राशन जे भेटतं ते आणतो. तर राशनचे गहू प्लस त्यांना पेंड, पेंडचा खर्च किती होत असेल साधारण,
पेंड आपली महिन्याला तरी दोन हजाराची असते.
म्हणजे महिन्याची दोन हजाराची पेंड यांना एवढ्या शेळ्यांमध्ये लागते, मका पण तर एवढं लागतं.
मका आणि पेंड.
तर
मका तीस रुपयांनी असती आणि पेंड आता बेचाळीसने, पहिली बत्तीसने होती पेंडीवर पैसे.
म्हणजे रेट वाढलेत. तर बघा मित्रांनो, म्हणजे एवढा खर्च झाला होता, होतोय म्हणजे.
आणि दोनच हजार दर महिन्याला होत नाही. कधी कधी शेंगदाणा पेंड महाग पण असते, कधी साठने असते, कधी पासष्टने असते, कधी आता ह्यावेळेस पंचावन्नने होती.
प्लस बघा आमचे म्हणजे करडांना काय झालं का त्यांना दवाखान्यात ने, त्याचा पण थोडाफार खर्च होतो. सरकारी दवाखाना म्हणजे असं काही औषधं पण फ्रीमध्ये देतात असं नाही आहे.
मग हजार रुपये मेडिसिनला पकडा वर्षाचे, हजार दोन हजार.
हजार दोन हजार वर्षाची औषधं पाण्याला जातात. ठीक आहे मित्रांनो, तर हा होता खर्च. ह्याच्या व्यतिरिक्त आमच्या बघा आम्ही ही पहिली आणली होती, हिचे दोन, हां अकरा हजाराची होती, तिचे दोन झाले.
ही पण शेळी अकरा हजाराची आणली,
तिला पिल्लं झाली तिचे दोन झाले, तिला पिल्लं झाली तिचे दोन झाले, असे आमचे हे एवढे जणं झालेले आहेत.
क्वांटिटी वाढली.
आणि आम्ही फक्त एकदाच ते चार बोकडे विकले, ते पंचवीस हजाराला गेलेत. म्हणजे आत्तापर्यंत आमचं पूर्ण उत्पन्न जे आहे ते फक्त पंचवीस हजार आहे. पण कसं आहे मित्रांनो, आता बघा आमच्या सगळ्या शेळ्या लागलेल्या आहेत आणि एकदा ह्या खाली झालेल्या आहेत, ती नऊ करडं आहेत आमची, त्याच्यातली आमची जवळपास सहा जणं बोकडे आहेत आणि तीन पाटी आहेत.
आणि ह्याच वर्षी आपण कडबा विकत घेतलाय, गेल्या वर्षी आपला घरचाच होता,
हां म्हणजे हे सुका चारासुद्धा किती हजाराचा घेतला आहे?
विकत घेतला, पाच हजार गेले विकत घ्यायला.
पाच हजाराचा हा कडबा, म्हणजे थोडा आमच्या वावरातला आणि थोडा दुसऱ्यांच्या वावरातचा विकत घेतलेला. ठीक आहे, तर म्हणजे ह्याला पण पाच हजार गेलेत. आणि उत्पन्न आम्हाला आत्तापर्यंत झालं आहे पंचवीस हजाराचं. पण आता इथून पुढं जे आहे ना ते खरं उत्पन्न चालू होणार आहे. ही पाच वर्ष जे गेलेत ही फक्त तुम्ही मेहनत समजू शकता.
पाच नाही ग, ही हे चौथं चालू असेल, चौथं वर्ष आपलं,
मग आपण गावाला येऊन पाच वर्ष झालेत.
पण आपण लगेच थोडी शेळी घेतलेली.
हां म्हणजे ठीक आहे मित्रांनो, चार वर्ष तुम्ही समजू शकता. तर चार वर्षाची मेहनतीचं जे फळ आहे ना ते आता पुढं चालू होणार आहे.
आता हे बघ, आपण खर्च शेडला खर्च केला तीस हजार रुपये, ते प्लस त्यांच्या खाण्यासाठी हे पाच हजार रुपये गेले, प्लस शेळी घ्यायला साडे अकरा हजार गेले. किती अमाऊंट झाली टोटल?
किती म्हणली तू?
तीस हजार रुपये शेडला,
हां तीस आणि शेळी दहा,
हां ते अकरा आणि कडब्याचे पाच,
म्हणजे पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार आपला खर्च झाला आतापर्यंतचा. आणि पेंडीचं वेगळे म्हणजे ते समजा दोन तीन हजार पकडा, असं म्हणजे म्हणजे दहा दहा हजार वर्षाचे पकडा, तेवढे नव्हते जात जेव्हा क्वांटिटी आपली कमी होती तेव्हा नव्हते जात, आता जायला लागले तेवढे. तर ते म्हणजे टोटल आपल्याला पन्नास एक हजार रुपये खर्च आला. पण आपलं आता उत्पन्न हे हे गुंतवणूक केली आपण ती, आता हे उत्पन्न आहे. आता एक ह्याच्यामध्ये समजा एक एक जरी दहा दहा हजाराला गेले तरी आपले भरपूर होते उत्पन्न.
म्हणजे आमचे तर करडच आम्ही मोठे करून विकणार आहेत. आमचे सहा बोकडे आहेत, तर समजा आमचा एक बोकडा जर म्हणजे दहा ते पंधरा हजाराला गेला तर आमचे साठ ते सत्तर ऐंशी हजार सहज निघतील. म्हणजे आता जे इथून पुढचं आहे ना ते आमचं उत्पन्न चालू झालेलं आहे.
हा, आता
तर म्हणजे इथून पाठी आमचे फक्त चार बोकडे पंचवीस हजाराला विकले होते आणि जे काय होतं ते आमचं इन्व्हेस्टमेंट होतं.
फक्त इन्व्हेस्टमेंट होती आपली.
आणि आत्ता जे ह्याचं खरं उत्पन्न चालू होणार आहे. तसं आम्ही ह्याला उत्पन्न नाही म्हणू शकत, कारण आमचा खूप जीव गुंतलेला असतो. ती करडं विकताना म्हणजे खूप त्रास होतो. पण ती आम्ही आता ह्याच्या जास्त आम्ही नाही पळू शकत आता. तरी आम्ही पाठी नाहीच विकणार, आम्ही ते ठेवणार आहे, त्यांच्यासाठी थोडी सोय करणार आहे, वाढवणार आहे पुढं आम्ही थोडंसं अजून
हे काय पेंडी पेंड बंद केली तर त्यांच्या लगेच हाडकं दिसायला लागली.
अजून एक महिन्याभराने त्यांचे पेंड वगैरे सगळं गहू चालू होणार आहे. त्या लागलेल्या आहेत आता, पण एक महिनाभर अजून नाही देत.
म्हणजे कन्फर्म झालं ना की आता लागली, मग तिथून पुढे चालू करणार थोडं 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 थोडं.
ठीक आहे मित्रांनो, असेच प्रश्न विचारत जा. आणि बघा, कोणतीही गोष्ट ना लगेच उत्पन्नाची किंवा फळाची अपेक्षा करून नाही केलं पाहिजे. आधी आपण आपली मेहनत पूर्ण लावली पाहिजे त्याच्यात. आता एवढे दिवस आम्ही केलं केलं आहे म्हणजे आम्ही काय असं विचार नाही केलं का आपल्याला पैसा कसा कमवता येईल, हे काय एक कसं म्ह म्हणजे विरंगुळा म्हणू शकता किंवा आपलं मन रमवण्यासाठी एक शेळी घेतली होती. पण आता त्याचं किती मोठं असं हे झालेलं आहे आणि अजूनसुद्धा शेळ्या वाढवत वाढवत गेलं तर खूप मोठं शेळीपालन होऊ शकतं. आणि मग त्याची तेवढी पिल्लं झाली.
आणि मेन म्हणजे चारा घरचा असला ना तर टेन्शन येत नाही, म्हणजे खर्च कमी होतो. जेवढं आपण घरगुती त्यांना खर्च करू ना तेवढं फायदेशीर असतं. पण आमचं म्हणजे इथं स्टार्टिंगच पहिल्यापासून झालेली, त्यामुळं आम्हाला पहिल्यापासूनच खर्च करायला लागला. नाहीतर म्हणजे स्टार्टिंग जर घरच्या याच्यापासून होती ना तर कमी. आता पाण्याची सोय बी झाली, आता त्यांचं म्हणजे आम्हाला असं चारा विकत घ्यायची गरज नाही पडायची.
समजले मित्रांनो तुम्हाला? म्हणजे आमचं जे आहे ते आत्तापासून आमचं उत्पन्न चालू होणार आहे. आम्ही सांगूच तुम्हाला आमची करडं कशी गेली, काय कसं झालं सगळं सांगूच. तुम्ही आमच्या व्हिडिओ खूप आवडीने बघता, प्रश्न विचारता, खूप खूप धन्यवाद. आणि हा तुम्हाला जर गोट फार्मला म्हणजे येऊन भेटायचं असेल, बघायचं असेल तर हा तुम्ही येऊ शकता, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही आहे. तुला काय प्रॉब्लेम आहे का?
नाही नाही, येऊ शकता, बघू शकता आमचं झिरोमधनं कसं बजेट आम्ही चालवलं ते.
तर मित्रांनो हा तुम्ही येऊन बघू शकता आणि तुम्हाला मी माहिती सांगते ती तुम्हाला आवडतीये.
आणि आम्ही जसं जसं अनुभव घेतोय तसं तसं माहिती टाकतोय. असं उगाच फेकायचं म्हणून फेकत नाही आम्ही, रिअल माहिती टाकतो. कसं काही काही व्हिडिओ असतात की एवढं उत्पन्न निघालं, तेवढं उत्पन्न निघालं. जेव्हा आपण स्वतः करतो ना तेव्हा आपल्याला कळतं. आणि मेन म्हणजे पहिलं उत्पन्नापेक्षा आपण जे करतोय ते व्यवस्थित केलं तर उत्पन्नाची ना अपेक्षा ठेवता तर डबल उत्पन्न निघतं, हे शंभर टक्के.
ठीक आहे मित्रांनो, अजून काही प्रश्न असतील तर विचारत जा आणि छान छान कमेंट करत जा, व्हिडिओ पूर्ण बघत जा.
चला मित्रांनो, टाइम झाला त्यांना खायला आणायचा, गवत आणायला चाललेले मी.
ती गवत आणायला चालली होती, मी म्हणलं मी वे व्हिडिओ काढते तोपर्यंत तू थांब जरा, व्हिडिओत सांग, मला नाही सांगता येणार सगळं, म्हणून ती थांबले.
कॉफी तुला कॉफी
म्हणली हां ठीक आहे चल काढ व्हिडिओ, मग मी जाते. तर आता तिला जायचं आहे मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच छान छान कमेंट करून तुमचे प्रश्न विचारत जा. खूप खूप धन्यवाद.
चल.